प्रश्न पडलाय. गेले अनेक दिवस पाहायला गेलं तर मारहाणीचे अनेक व्हिडिओ सध्या बीड जिल्ह्यातून बाहेर येताना पाहायला मिळत आहेत. यावर अनेक केसेस देखील दाखल झालेल्या आहेत. पोलीस प्रशासन नेमकं करतंय काय असा प्रश्नचिन्ह अनेक जण विचारू लागले आहेत. कारण मारहाणी करणं, टोळके घेऊन हिंडणं असा प्रकार सध्या बीड जिल्ह्यात चालू आहे. असाच एक प्रकार रात्री चराटा रोडवरील शिवमुद्रा हॉटेल समोर झालेला आहे. या शिवमुद्रा हॉटेलमधील कर्मचाऱ्यांना एका टोळक्याने मारहाण केली आहे आणि हे टोळके वाल्मिक कराडचेच असल्याचं या ठिकाणी मारहाण झालेल्या व्यक्तींनी सांगितलं आहे. यामध्ये जी मारहाण झालेली आहे याचा CCTV footage सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. मात्र या सगळ्या प्रकारावर अद्यापही गुन्हा दाखल झालेला नाही. मात्र ज्यांना मारहाण झाली आहे त्यांना जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नेमकं आता यावर कधी गुन्हा दाखल होतो, नेमकं हे मारहाण करणारे कोण होते आणि यामध्ये ही मारहाण का झाली हे देखील पाहणं गरजेचं आहे.
कोण सकाळी दिवशी येते या तुम्ही तुम्ही जा बरं. ते दिमागाला खराब करू नका. नाही का तुम्हाला देत नाही सकाळी. सकाळी.